नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत वरळीची भजे, म्हणजेच काय तर भगरीचे भजे. तर ते कसे बनवायचे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यातल्या त्यात मी दोन प्रकारचे यामध्ये भगरीचे भजे दाखवलेले आहे. तर ते कसे बनवायचे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, भगरीचे भजे बनवण्यासाठी मी एक वाटी छान अशी जाडसर भगर घेतलेली आहे आणि ही भगर आपण आता छान अशी स्वच्छ निवडून वगैरे घेतलेली आहे. आणि त्यातल्या त्यात मी तीन चमचे येथे साबुदाणा घेतलेला आहे आणि पन्नास ग्रॅम मी येथे दही घेतलेला आहे. तर मित्रांनो, आपण बॅटर तयार करण्यासाठी आधी आपण भगर भिजू घालून घेऊया. तर मित्रांनो, भगर आणि साबुदाणे छान असे स्वच्छ दोन पाण्याने वेगवेगळे भिजू घालायचे. तुम्ही चार तासही भिजू घालू शकतात किंवा रात्रभरही भिजू घालू शकतात. तर मित्रांनो, मी हे कंप्लीट सहा तास हे माझी भगर भिजल्या गेली होती. तर तुम्ही इथे चार तासही ठेवू शकतात, पण मला इथे दोन तास एक्स्ट्राचे लागलेले होते. तर बघा, अशा पद्धतीने मी तर मित्रांनो, भगर भिजू घालताना आपण यामध्ये पन्नास ग्रॅम दही ॲड केलेलं आहे. तर मित्रांनो, भगरीमधलं संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आणि तिला दह्यामध्येच भिजू घालायचं, एकही थेंब वरती पाणी ॲड करायचा नाही. तर हे बघा मित्रांनो, आपली छान अशी भगर ही दह्यामध्ये मुरवत ठेवलेली होती आणि आपला साबुदाणेही छान असे भिजू घातलेले होते. तर दोन्हीही छान असे भिजले गेलेले आहे. तर आता आपण याची छान अशी बॅटर तयार करून घेऊया. तर मित्रांनो, आपल्याला जाडसर बॅटर काढायचं आहे, याची काळजी घ्यायची. आणि आता यामध्ये भगर आणि साबुदाणा मी ॲड करून घेणार आहे. तर मिक्सरला छान असं जाडसर आपण हे काढून घेणार आहोत. ते बघा मित्रांनो, अशा पद्धतीने हे बॅटर आपण जाडसर केलेलं आहे. खूप जास्त पातळ आपल्याला हे बॅटर करायचं नाही आहे, याची काळजी घ्यायची. आणि एकही थेंब मी याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं नाही आहे. जी भगर आपण दह्यामध्ये मुरवत ठेवलेली होती त्याच्यानेच आपण हे छान असं बॅटर केलेलं आहे. तर मित्रांनो, बॅटर जाडसर करून घ्यायचं आणि त्याला थोडंसं हवा भरण्यासाठी छान असं फेटून घ्यायचं. तर जे जितकं चांगलं तुम्ही फेटणार तितके सॉफ्ट हे भजे होतात आणि एक हवा निर्माण होते. ज्याप्रमाणे आपण उडदाचा वडा तळतो तसेच हे भजे तळायचे आपल्याला. चला तर पुढे दाखवते. तर मित्रांनो, मी दोन पार्टिशनमध्ये इथे ना वेगवेगळे भजे करणार आहे. ते एक उपवासाचे भजे असणार आहे आणि एक जनरल आपले जे लोकांचा उपवास नसतो त्यांच्यासाठी पण भजे बनवणार आहे. तर मी ना येथे आधी उपवासाचे दाखवते. जर तुम्ही उपवासामध्ये जिरं वगैरे खात असाल तर नक्की टाका. तर मी याच्यामध्ये एक चिमूटभर जिरं टाकलेलं आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घेणार आहे. तर मित्रांनो, उपवासामध्ये मी जिरं ॲड केलेलं आहे, तुम्ही स्किपही करू शकता.
तशा पद्धतीने हे बॅटर आपलं एक उपवासाचं तयार झालेलं आहे. तर मित्रांनो, ज्यांचा उपवास नसतो म्हणजेच लहान मुलांचा उपवास नसतो आणि त्यांनाही भजे खावाशी वाटतात, तर त्या मुलांसाठी मी आता हे वरळीच्या पिठाचे भजे बनवणार आहे. तर हे वेगळं बॅटर मी बाजूला काढून ठेवलं. यामध्ये एक चमचा मी धने पावडर टाकलेली आहे. लाल तिखट तुमच्या चवी पद्धतीने टाकू शकतात. त्यानंतर चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे आणि मोठा चमचा असा जिरे ॲड केलेला आहे. तर मित्रांनो, जिरे आपण याच्यामध्ये थोडे जास्तच घा जास्तीचे घालायचे जेणेकरून चव छान येते. तर मित्रांनो, यामध्ये मी कढीपत्त्याची पानं ॲड केलेली आहे बारीक. तुम्ही याच्यात हिरवी मिरची पण ॲड करू शकता. तर मित्रांनो, यामध्ये मी भरपूर अशी कोथिंबीर ॲड केलेली आहे. छान असं मिक्स करून घेणार आहे. तर यामध्ये मी चवीपुरता खायचा सोडा द टाकलेला होता. तर मी उपवासाच्या बॅटरमध्ये खायचा सोडा ॲड केलेला नाही आहे, तुम्ही करू शकता, पण मी त्याच्यामध्ये स्किप केलेला आहे आणि लहान मुलांच्या याच्यामध्ये थोडासा मी ॲड केलेला होता. तर ज्याच्यामध्ये आपण अगदी एक चिमूटभरच खायचा सोडा ॲड करायचा. तर तयार आहे मित्रांनो आपलं दोन्ही प्रकारचं बॅटर. तर चला आता आपण छानसे भजे तळून घेऊया. तर मी तर मित्रांनो, कढईमध्ये आपण तेल ॲड केलेलं आहे आणि छान असं कडकडीत हे तेल तापून घेऊया. तेल छान असं कडकडीत तापले गेलेलं आहे. यामध्ये मी आता उपवासाची भजी ॲड करणार आहे. तर तुम्हाला ज्या शेपमध्ये हवे शेपमध्ये तुम्ही याच्यामध्ये सोडू शकता. तर मी आता इथे छोटे छोटेच उपवासाचे वडे सोडणार आहे. तर मित्रांनो, आपण आता याला छान असे मोकळे करून घेऊया तेलामध्ये आणि दुसऱ्या बाजूने पलटी करून घेऊया. तर दोन्ही साईडनी छान असे आपण हे भजे तळून घेणार आहोत. आणि बघा, हलकासा आता याला लालसर कलर आलेला आहे. तर मित्रांनो, तयार झालेले आहे आपले भजे. तर तुम्ही बघू शकता अतिशय सुरेख हे भजे झालेले आहे. तर संपूर्ण भजी मी छान अशी प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर मित्रांनो, आता लहान मुलांसाठी आपण भजे करणार आहोत जे उपवास पकडत नाही आणि त्यांनाही चटपटीत असे वरळीचे भजे खावाशी इच्छा हमखास होते. तर मित्रांनो, मी येथे छान असं बॅटर तयार केलं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने हे मी आता गरम तेलामध्ये सोडणार आहे. आणि ह्या पिठामध्ये मी खायचा सोडा ॲड केलेला आहे, त्यामुळे छान असे फुलून येतात. तर हे बघा मित्रांनो, छान असे भजे ना अतिशय टम फुगले गेलेले आहे. आता आपण हे संपूर्ण भजे ना वेगवेगळी करून घेणार आहोत तेलामध्ये. तर मित्रांनो, आपले भजी छान अशी झालेली आहे. तर मी दोन्ही साईडनी त्याला छान अशी तळून घेणार आहे.
तर मित्रांनो, आपले छान असे वरळी चे भजे तयार झालेले आहे. आता आपण एका प्लेटमध्ये याला काढून घेणार आहोत. तर मित्रांनो, तयार आहे आपले वरळी चे भजे, म अर्थातच भगरीचे भजे. तर एकीकडे छान असे उपवासाचे भजे केलेले आहे आणि एकीकडे चटपटीत असे त्याच पिठापासून लहान मुलांसाठी भजे केलेले आहे. तर मी दोन्ही प्रकारचे भजे येथे दाखवलेले आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.